नमस्कार मित्र आजची आपली कथा आहे खंबीर सासू लतिका आणि विराज यांनी पळून जाऊन लग्न केले लतिका अवघी वीस वर्षाची तर विराज लतिका अति श्रीमंत घरातून होती तर विराज मध्यम वर्गीय लतिकाच्या घरच्यांचा या प्रेमाला तीव्र विरोध होता तिच्या बाबांना तिच्यासाठी श्रीमंत मुलगाच हवा होता आणि असेही तिच्या बाबांच्या मते हे तिच्या लग्नाचे वय नव्हते अजून थोडी समज आल्यावर ती विराजला विसरेल असा त्यांचा समज होता विराजच्या आईबाबांचा विरोध नव्हता पण लतिकाचे शिक्षण पूर्ण व्हावे आणि विराजने सुद्धा करिअरकडे लक्ष द्यावे अशी त्यांची इच्छा होती आणि नंतर योग्य वेळ पाहून लतिकाच्या आईबाबांशी बोलतील असे त्यांनी विराजला सांगितले होते आणि विराजला बाहेर फिरताना तिच्या दादाने पाहिले आणि लतिकाला तो जबरदस्ती घरी घेऊन गेला आणि तिच्या घरी एक गोंधळच उडाला त्यांनी लतीक घराबाहेर पडणे बंद केले या दोघांपुढे आणिबाणी परिस्थिती उभी राहिली शेवटी संधी बघून त्यांनी पळून जाऊन लग्न करायचे ठरवले संधी मिळाली दोघांनीही लग्न केले लतिकाच्या घरच्यांनी तिच्याशी असलेले सर्व संबंध तोडले कधीच सुखी होणार नाही असे शिव्या शाप दिल्या विराजच्या घरच्यांचा त्यांना विरोध नव्हता पण त्या दोघांनी घेतलेला निर्णय त्यांना आवडला नाही मला एकदा तरी सांगून बघायचं आम्ही काही मदत करू शकलो असतो आम्ही लतिकाच्या घरच्यांशी बोललो असतो असे त्यांचे मत होते पण आता जे झालं ते झालं त्यांनी लतिकाचा सून म्हणून स्वीकार केला लतिका आणि विराजला घेऊन ते लतिकाच्या मायेरी सुद्धा गेले पण लतिकाचे बाबा वाट अडून बसले होते त्यांना लतिकाचं तोंड देखील पायचे नव्हते बाबांच्या विरोधात आईची जायची हिम्मतच नव्हती लतिकासाठी आता माहेर पूर्णपणे तुटले होते हळूहळू लतिका विराजच्या घरी रुळू लागली आता आपले जे काही आहे ते इथेच आहे हे तिला ठाऊक होते लतिका अगदी लाडाकोडात वाढली आहे तिला कुठल्याही कामाची सवय नाही आपल्यालाच तिला सर्व कामे शिकवावी लागतील त्याची आईला म्हणजेच लतिकाच्या सासूबाईला जाणीव होती सार छान सुरू होत पण नियतीच्या मनात वेगळंच काही होत त्यांच्या लग्नाला जेमतेम वर्ष झालं होत आणि एका अपघातात विराज देवाघरी गेला सर्वांवर दुःखाचा डोंगरच कोसळला ऐन तारुण्य मुलगा निधन पावल्याने विराजच्या आईबाबांना जबरदस्त मानसिक धक्का बसला लतिका पूर्णपणे कोणमडून गेली होती आता तर कुठे त्यांचा संसार सुरू झाला होता लतिकाच्या घरच्यांना ही बातमी कळाली होती तरी कुणी आले नाही विराजची आई मात्र या साऱ्यात धैर्याने वागत होती दिनकारे उतरल्यावर त्यांनी लतिकाला तिच्या माहेरी सोडून यायचा निर्णय घेतला पण लतिका तयार नव्हती त्यांनी लतिकाला समजावलं बाळा तुला आहे ते असं वाया घालू मी बोलेन तुझ्या आई बाबाशी वेळ पडली तर पाय धरेन त्यांचे तिची समजूत काढून त्या तिला तिच्या माहेरी घेऊन गेल्या पण यावेळी ती निराशत त्यांच्या पदरी पडली तिच्या घरच्यांचा तिच्यावरचा राग निवळलाच नव्हता विराजच्या आईने खूप विनवण्या करूनही त्यांनी लतिकाला माफ केले नाही तुम्हाला नको झाली असेल तर विहिरीत ढकलून द्या असेही बोलायला कमी केले नाही त्या लतिकाला पुन्हा घरी घेऊन आल्या लतिकाच्या पुन्हा घरी येण्याने घरातील इतर मंडळी थोडी नाराज होती आता तिला कुणीच खुली मन खुल्या मनाने स्वीकारायला तयार नव्हते पांढऱ्या पायाची कुलशनी चटकीनी नातवाला खाल्लं माझ्या आत्ता मुलाला पण खाईल की असे म्हणून विराजची आजी म्हणजेच लतिकाची आजी सासू तिला हिणू लागली तिथे विराजच्या बाबाची प्रकृती खालवत होती हे सारं लतिकाला सहन होत नव्हतं तिने ठरवलं आपण इथून दूर निघून जायचं रात्री सर्व झोपल्यावर ती निघाली नेमक्या सासूबाई जाग्या होत्या त्यांनी लतिकाला अडवलं कुठे जात आहेस म्हणून विचारलं आई मला जाऊ द्या मी आहे माझ्यामुळे हे सर्व घडलं मी विराजच्या आयुष्यात आलेच नसते तर आमचं लग्नच झालं नसतं तर असतो असता जिवंत बाबांची ही अवस्था झाली नसती मला जाऊ द्या मी इथे नाही राहू शकत वेळ पडली तर आत्महत्या करेल पण आता इथे नाही राहायचं मला खरंच माझ्या इथे येण्यामुळे या घराचे वाशे फिरले आहेत मला काहीच अधिकार नाही इथे राहण्याचा लतीक रडत बोलत होती नसत तर लग्न झालं नसतं तर त्या दिवशी ते ट्रक ड्रायव्हरने नशेत गाडी चालवली नसती तर रस्त्यावरच्या लोकांनी विराजला वेळेत हॉस्पिटलला नेले असते तर खूप जर तर आहेत बाळा आणि आता वेळ निघून गेली आहे या गोष्टीचा विचार करण्याची विराज माझ्या पोटचा गोळा होता माझी काय अवस्था झाली असेल या सर्वात एकदा तरी विचार केलास का तू गेला मग तूही मला सोडून जाणार आहेस का अशी तुझं तुझ आहे लतिका तुझ झालं म्हणून मी तुला तुझा माहेरी सोडवायला गेले नव्हते तुझ्या आहे कुणाच्याही जाण्याने आपलं जगण थांबवणं चुकीचं आहे इथल्यापेक्षा तिथे तू चुकात राहिली असतीस कारण तिथे विराजच्या आठवणी तुला सतत त्रास देतील असं माझं मत होतं पण असो जे झालं ते झालं तू तु आता तुझं शिक्षण पूर्ण करायचं मी आहे तुझ्या सोबत आणि मला बाळा या सर्वात विराटच्या जाण्याने प्रत्येक जण हदरून गेला आहे प्रत्येकाची व्यक्त होण्याची पद्धत वेगळी आहे तुझं दुःख मी समजू शकते पण आता तुला सावरावं लागेल लोकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करावं लागेल मन लावून अभ्यास करावा लागेल तू कुठलंही चुकीचं पाऊल उचलणार नाहीस याचे मला वचन हवे आहे बाळा मी माझ्या मुलाला गमावलं आहे आता लेकीला गमावू नाही शकत त्यांच्या या बोलण्याने लतिकाला असू अनावर झाले तिने सासूला मिठी मारली आई मी नाही जाणार तुला सोडून कुठे तू म्हणशील ते करील तिने तिच्या तोंडातून सासूसाठी एकेरी हाक बाहेर पडली कारण तिने सासूला आई मानले होते आज तिची सासूसुद्धा मनमोकळेपणे रडली होती आज पहिल्यांदा त्यांच्या दुःखातला वाचा फुटली होती लतिका मन लावून शिकली सून नाही तर ती त्या घरची लेख झाली असंख्य टोमने वाईट बोलणे ऐकून घेतली तिने प्रत्येक पावलावर सासू होतीच तिच्या सोबत त्या दोघी बळ बनल्या, लतिका आय अधिकारी झाली आता तिला प्रदूषण लावणारी तोंड बंद झाली होती तेव्हा ना तिने माहेरी सुद्धा ही बातमी कळली होती तिचे बाबा सोडून माहेरचे इतर लोक तिला विचारू लागले होते सासूने सुयोग्य जोडीदार निवडून लतिकाचे लग्न सुद्धा लावून दिले पण तरीही लतिका, तरी लतिका आपल्या या आईला कधीच विसरली नव्हती अगदी सासूच्या शेवटच्या काळातही लतिका रात्रीचा दिवस करून सेवेला हजर होती सासूच्या रूपाने लतिकाला तिचं आयुष्य खऱ्या अर्थाने जगायला शिकवणारी आई भेटली होती खरंच लतिकाची सासू सारख्या अशा कितीतरी खंबीर स्त्रिया या समाजात असतील ज्या एका चौकटीच्या बाहेर जाऊन विचार करतात आणि दुसऱ्याचा आधार बनून त्यांचं जीवन सफल बनवतात अशाच तुम्हाला ही आशा करते ही गोष्ट तुम्हाला कथा नक्की आवडली असेल आवडली असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा कथा संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद